श्री स्वामी समर्थ. पारंपरिक पद्धतीचे शेवाचे लाडू बघा किती मस्त झालेत. आतमध्ये रसरशीत मऊ, वरून किती भारी टेक्स्चर लाडूला आलेला आहे. बनवायला तर खूप सोपे आहेत, पण पाक कसा बनवायचा, पाक बनवण्यासाठी एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. पाक अजिबात बिघडणार नाहीत आणि लाडू एकदम भारी ओळले जातील. इथं बेसन मी चाळून घेतलेलं आहे. दोन चम्मच तेलाचं मोहन टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे.
खोऱ्यामध्ये बेसनचा आपण तयार केलेला गोळा घालून घेतलेला आहे बघा. तेल गरम झालं की तेलामध्ये आपण शेव सोडून द्यायचे आहेत आणि शेव अजिबात कडगू द्यायचे नाहीत, म्हणजे कडक होऊ द्यायचे नाहीत. दुसऱ्या साईडनं ही शेव आपण भाजल्यानंतर ते पलटी करून घ्यायचे आहेत आणि ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. शेव लाडू बनवताना खास टिप सांगते, शेव अजिबात जास्त वेळ कडगू द्यायचे नाहीत, कडक होतात लाडू आणि खाताना एकदम कडक कडक लागतात. इथे आपण शेव तयार करून घेतलेला आहे आणि गरम गरम शेव लगेच आपण बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले शेव लगेच बारीक होतात. शेव लाडू बनवताना खास टिप्स, शेव अजिबात कडक होऊ द्यायची नाहीत. शेव गरम गरम असताना शेव बारीक करून घ्यायची आणि शेवचा कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही. शेव लाडूच्या ह्या खास टिप्स आहेत. ह्या पद्धतीने आपण इथे शेव तयार करून लगेच त्या बारीक करून घेतलेल्या आहेत बघा. आणि शेव लाडूचं आपण पाकाचं मेजरमेंट सांगते. शेव तर सर्वांनाच बनवायतात, पण पाकाचं मेजरमेंट बिघडलं तर लाडू बिघडतात. त्याच्यासाठी पाक हा परफेक्ट असायला लागतो. शेव लाडूचे परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं, ज्या भांड्यानं तुम्ही शेव मोजणार आहे त्याच्या अर्धी साखर घ्यायची आहे. इथं मी कुकरच्या भांड्यात आपण शेव एक टोप झालेला आहे तर मी अर्धा टोप साखर घेतलेली आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे शेव लाडूचं. कढईमध्ये आपण साखर टाकली आणि पाण्याचं प्रमाण सांगते तुम्हाला, साखर बुडेल इतकं पाणी आपण टाकायचं आहे. आणि शेव लाडूला कसं, तर लाडूपेक्षा शेव लाडूला जरा जास्त पाक लागतो, कारण शेव त्याच्यामध्ये मुरण्यासाठी पाक थोडासा जास्त बनवायचा. इथे आपला पाक एक तारीपेक्षा जास्त पाक झाला की आपण इथे शेव टाकून दिलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं बघा आणि पंधरा ते वीस मिनटं आपण त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. खूप छान आपला पाक तयार होतो आणि खूप छान शेवमध्ये मुरतो. आपण शेवमध्ये वेलची पूड टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप छान या पद्धतीने नक्की ट्राय करा. पाक बिघडेल ना, ना लाडू खूप छान वळले जातील, मऊ खूप छान लाडू होतील. आपण इथे लाडू तयार करून घेतलेत बघा आणि तुम्हाला लाडूवरून दिसत असेल लाडूचा कलर किती छान आलेला आहे बघा. आपण त्याच्यात हळद वगैरे अजिबात वापरलेले नाही आणि हे लाडू असे महिना दोन महिना टिकतात, कारण परफेक्ट असा पाक झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.